देशात संविधान लागू होत असताना नागपूरपासून दिल्लीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शवयात्रा काढणारा स्वयंसेवक संघ होता. राष्ट्रपिता महात्मा गांधींची हत्या झाली त्यावेळी मिठाई वाटून देशभर आनंद उत्सव साजरा करणारा सुद्धा स्वयंसेवक संघच होता. आपल्या मुख्यालयावर 53 वर्ष ज्यानं तिरंगा फडकवलाच नाही तो सुद्धा स्वयंसेवक संघच होता. आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं काडीचंही योगदान न देणारा हा स्वयंसेवक संघच होता. त्या स्वयंसेवक संघाची एक माजी प्रचार प्रमुख राहिलेले आणि आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्याच्या ऐतिहासिक भूमीवरनं त्या संघाचं कौतुक करणं हे या मोदी सरकारचं पहिलं पाप आहे. आणि दुसरं पाप कोणतं आहे तर ज्या भगतसिंगांनी मी मरण पत्करेल परंतु माफीनामा लिहून देणार नाही आणि जर इंग्रज सरकारला मला मारायचंच असेल, आम्हाला आमचा जीवच घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्या समोरून छातीत गोळ्या घालाव्यात. सगळे भारतातली तत्कालीन नेते मंडळी भगतसिंगांना माफीनामा लिहून द्यायला सांगत होती. जी फाशीची शिक्षा आहे ती जन्मठेपेमध्ये परिवर्तित होऊ शकते असं त्यांना समजावून सांगत होती, परंतु या भगतसिंगांनी माफी मागितलीच नाही. त्यांच्या अपरोक्ष त्यांच्या वडिलांनी इंग्रज सरकारकडे पत्र लिहिलं माफीचं, ते जेव्हा कळालं त्यांना त्यावेळेस त्यांनी आपल्या वडिलांकडे सुद्धा नाराजी व्यक्त केली आणि त्यांचा जो विश्वास होता तो महात्मा गांधी आणि नेहरूंवर प्रचंड विश्वास होता आणि त्यांनी त्यांच्या मृत्यूनंतर या भारतवासियांनी नेहरू आणि गांधीवर विश्वास टाकावा असं सुद्धा सांगितलं. जे सुभाषचंद्र बोस, ते सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली, त्यांनी या सावरकरांना या देशात हिंदूच्या नावाखाली विष पेरू नका, ते भारताच्या देशासाठी, भारत देशासाठी, ऐक्यासाठी ही गोष्ट घातक आहे, ही गोष्ट चांगली नाही. त्यांनी जसं या सावरकरांना सांगितलं तसंच त्यांनी त्या बॅरिस्टर अली जिनांना सुद्धा सांगितलं की ही गोष्ट तुम्ही करू नका. परंतु हिंदू महासभा आणि जिना हे दोघांना परस्पर पूरक वागत होते, तो तो काळ होता. आणि महात्मा गांधींची हत्या झाली, त्या महात्मा गांधीच्या हत्येमध्ये हिंदू महासभा होती अशी शंका नव्हे, त्यांच्यावर आरोप होता. आणि ज्यानं मारलं, ज्यानं महात्मा गांधीची हत्या केली तो नथुराम गोडसे हा संघाचा सेवक होता हेही सांगितलं गेलं होतं. मग त्या महात्मा गांधींच्या, त्या भगतसिंगांच्या, त्या सुभाषचंद्र बोसांच्या डोक्यावरती स्वातंत्र्यवीर सावरकरांना नेऊन बसवणं, स्वातंत्र्यवीर त्यांना म्हणा, मोठे म्हणा, परंतु ते करत असताना या महात्मा गांधींच्या विचारांशी कधी कोणतंही साधर्म्य नसलेला, सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांशी कुठेही त्यांच्या योगदानाबद्दल अथवा भगतसिंगांच्या योगदानाबद्दल, म्हणजे जे योगदान भगतसिंगांनी दिलं, जे योगदान भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सुभाषचंद्र बोस यांनी दिलं, महात्मा गांधींचं जे योगदान होतं त्या तुलनेमध्ये स्वातंत्र्यवीर ज्यांना म्हटलं जातं त्या विनायक दामोदर सावरकरांचं कुठेही यांच्याशी तुलना होऊ शकत नाही. तरीही या पेट्रोलियम मंत्रालयानं म्हणजे या मोदी सरकारनं त्यांच्या या तिघांच्या डोक्यावर सावरकरांना नेऊन बसवलं, हे दुसरं महापाप आहे. कारण कुठेही 1937 पासून मुक्त झालेले हे सावरकर यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान, त्यांचा सहभाग नोंदवला नाही. त्यांनी हिंदू महासभा आणि जे जिना करत होते, अगदी जिनाच्या पावलावर पाऊल हे दोघं जण एकमेकांना पूरक होते आणि या दोघांची हिंदू महासभेची आणि त्या मुस्लिम लीगची युती होती हो. म्हणजे अनेक प्रांतामध्ये प्रांतीय सभेमध्ये त्यांची युती होती, काँग्रेसनं त्याला विरोधही केला होता. म्हणजे स्वातंत्र्याच्या योगदान जे होतं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ते या सावरकरांचं योगदान आणि महात्मा गांधींचं, या सुभाषचंद्र बोस यांचं, या भगतसिंगांचं, जर खरोखर भगतसिंगांचा मार्ग म्हणजे अहिंसेचा मार्ग, महात्मा गांधींचा मार्ग या संघाला मान्य नव्हता, या स्वातंत्र्याच्या लढ्यातला जो अहिंसेचा मार्ग आहे तो सावरकरांनाही मान्य नव्हता, तर मग त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना स्वतः 10-5 इंग्रज अधिकारी का नाही मारले? त्यांनी कुठे स्वातंत्र्य म्हणजे इंग्रज सरकार हादरून सोडावं असं भगतसिंगासारखं कार्य त्यांनी केलं नाही, का नाही केलं? बरं, त्यांना जर वाटत होतं की सुभाषचंद्र बोस सारखी एखादी सशस्त्र संघटना काढून इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये बंड पुकारावं, असंही या संघांना म्हणजे संघातल्या सेवकांना आणि या सावरकरांच्या भक्तांना त्या काळच्या आणि सावरकरांनाही वाटलं नाही.
म्हणजे त्यांनी त्यावेळी पूरक अशाच भूमिका घेतल्या ना. मग त्यावेळी त्यांना अहिंसेचा महात्मा गांधींचा मार्ग मान्य नव्हता, म्हणून ते गांधींबरोबर लढ्यामध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यात उतरले नाहीत. त्यांना भगतसिंगांचाही मार्ग मान्य नव्हता का? त्यांना सुभाषचंद्र बोस यांचाही मार्ग मान्य नव्हता का? मग त्यांना मार्ग कोणता मान्य होता? म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचं योगदानच शून्य म्हणजे अल्प आहे, अशा लोकांना खरंच जर हे मोदी सरकार या महात्म्यांच्या डोक्यावरती नेऊन बसवत असेल, त्यांनी सावरकरांना स्वातंत्र्यवीर पदवी द्यावी, त्यांना भारतरत्न द्यावं, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं म्हणावं, पण ते करत असताना जी म्हणजे महात्मा गांधींच्या डोक्यावरती नेऊन सावरकरांना बसवावं, एवढे सावरकर नक्कीच मोठे नव्हते. म्हणजे तुलना करण्याची गरज नाही, कारण स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सावरकरांचं काय योगदान आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि हिंदू महासभेनं त्यावेळी कशी भूमिका घेतली होती तेही माहिती आहे आणि या संघाची भूमिका काय होती तेही माहिती आहे. म्हणजे ज्या संघाला आणि हिंदू महासभेला असं वाटत होतं की इंग्रज जातील त्यावेळेस या देशामध्ये मनुस्मृतीचं राज्य येईल आणि तीच गोष्ट घडली नाही, म्हणून त्यांनी 53 वर्ष तिरंगा मान्य केला नाही, म्हणून त्यांनी या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये स्वतःचं योगदान दिलं नाही, म्हणून त्यांनी या महात्मा गांधींनी या संविधानाला म्हणजे संविधान आणण्याचं जे पाप केलं असं वाटत होतं या हिंदू महासभेला आणि संघाला, ते नेहरू, ते गांधी, ते पटेल यांनी या देशामध्ये संविधान लावल्याचा राग या हिंदू महासभेला आणि या संघाला शेवटपर्यंत राहिला. आणि तो राग, त्या रागातनं त्यांनी जे आतापर्यंत म्हणजे संविधानाला पूरक अशी भूमिका कधीही घेतलेली नव्हती, म्हणजे स्वातंत्र्याच्या लढ्याच्या पूर्वी, म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे भारत देश स्वतंत्र होण्याच्या पूर्वी घेतली नव्हती आणि त्यानंतरही त्यांनी तिरंग्याचा कधीच सन्मान राखला गेला नाही त्यांच्याकडनं, त्यांच्या मुख्यालयावर तिरंगा फडकवला नव्हता. तर मग तुम्ही विचार करू शकता की यांची नेमकी भूमिका काय होती. मग जर खरोखर जर हे संघाचं गुणगान जर गात असतील मोदी आणि जर या सावरकरांना या महात्म्यांच्या डोक्यावर नेऊन बसवणार असतील, बसवलं गेलं, तर हे या मोदीचं आणि या मोदी सरकारचं ही खरोखर ही दोन महापाप आहेत. आणि यामुळं या संघाचं गुणगान गायल्यामुळं, मोदींनी गुणगान गायलं किंवा सावरकरांना महात्मा गांधीच्या डोक्यावर नेऊन बसवलं. म्हणून या भाजपाची, संघाची पाप खरंच धुतली जातील का? कारण त्यांचा कलंक खरोखर दूर होईल का? आणि तो दूर करण्याचाच या नरेंद्र मोदी सरकारचा आणि या नरेंद्र मोदींचा या स्वातंत्र्य दिनी प्रयत्न होता का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.